नमस्कार, मी मयुरी. तर आज मी बनवलेला आहे झटपट असा चिकन रस्सा. जे बिगनर्स आहे किंवा ज्यांना स्वयंपाक येत नाही ते सहजच ही रेसिपी बनवू शकतात. ही रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. हे आहे त्याचे साहित्य. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. सुरुवातीला पॅनमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे, त्यांना छान असं परतून घेऊया. थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपला कांदा जो आहे तो लवकर गुलाबी होतो. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे, त्याला वाटूया. कांदा आपला आता गुलाबी झाला आहे. इथे मी हिरवा मसाला घेतला आहे. हिरवा मसाला मी 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि कोथिंबीर घेतली होती, ते वाटून घेतलेलं आहे. याचा कच्चा वास जाऊस तर आपल्याला परतायचा आहे. कच्चा वास गेलेला आहे. आता मी इथे दोन टोमॅटोची प्युरी टाकते आहे. आणि हे मी घाटी मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्याला आपल्याला टोमॅटो बरोबरच परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर याला छान तेल सुटलेलं आहे. इथे आपल्याला आपलं जे चिकन आहे ते टाकायचं आहे. मसाल्यामध्ये चिकन जे आहे ते नीट मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. नीट आता आपण हे मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आपल्या चिकनला तो मसाला चांगला लागला पाहिजे. आता आपण जो खोबरं आहे तो वाटलेला तो इथे टाकायचा आहे. ह्याला पण आता आपण नीट असं मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ याला कच्चा वास जाऊस तर आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता इथे मी थोडंसं पाणी टाकते आहे. नीट असं मिक्स करून घेऊयात. आता इथे आपल्याला थोडं गरम पाणी टाकायचं आहे. किती पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पातळ ठेवू शकता रस्सा. आता याला थोडंसं आपल्याला शिजून द्यायचं आहे.
आपलं चिकन जे आहे तुम्ही बघू शकता नीट असं शिजलेलं आहे. रस्सा आपला तयार झालेला आहे. मस्त तर्रीदार आपला रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग सर्व करूया चिकन रस्सा. मस्त असा रस्सा झालेला आहे. अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी Aamhi Doghi Sakhi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.